मौसम बारिश का मौसम झाले. हे बघा, झोपलेलं आहेत अजून मॅडमजी. उठा, कोण येणार आहे आज मग? आ आहे का माहिती तुला? हं? आज कोणीतरी येणार येणार ग. उठा की, झोपे डोळं जरा. एक पोरगीवर बघ ना कशी बघते ते ना ते पाठीमागं.
आईला दाखवलं.
हा.
आईला.
होय, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. एवढा उशीर असते?
Good morning. मी 6लाच उठलेली आणि मी उठले, फ्रेश झाले आणि ते ऐकत ऐकत ते ते स्त्रोत ऐकत ऐकत परत
परत झोपले. फोन आला तर बेल वाजली.
दो ट्रेन है.
बताओ, ये वो सर.
ठीक है.
टाका ना. आज मी कपडे धुते. कोण आलं नाही? दरवाजा खोलूस का? दरवाजा खोल. किती मजा येते बघ. ओयो, सगळं खोल की शंभू. त्याला माहिती तिकडून पण दरवाजा आहे त्याला. हो हो. तर ही दंगामस्ती यांची सुरूच राहणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात झाली आहे, मॉर्निंग झाली आहे, मी उठली आहे, नाश्तासुद्धा झाला, नारळ पाणी वगैरे घेतलं मी. आणि आज आपल्या घरी महाराष्ट्रामधून कोणीतरी येणार आहे, सो त्याची तयारी सुरू आहे. तर कोण येणार आहे, काय येणार आहे, तुम्हाला ते पुढे पुढे समजेल. आत्ता मी झोपेतून उठली आहे, माझा नाश्ता वगैरे झाला, पण मी आंघोळ नाही केली अजून. तर बाकी सगळ्यांचे आंघोळ वगैरे झालेत, फक्त मी आणि फौजी राहिलो आहे. तर आता मी करेल आंघोळ, त्याच्यानंतर शंभू करेल किंवा शंभू पहिलं करेल, त्याच्यानंतर मी करेल. तर स्टे ट्यून, पुढे पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा की घरी कोण येणार आहे, काय येणार आहे ते. तर ह्या दोघांची मस्ती अशीच चालू राहणार आहे. सो मी आत्ता हा व्हिडिओ इथेच स्किप करते माझं बोलणं आणि यांची थोडीशी तुम्हाला दंगामस्ती दाखवते आणि आपण नंतर. अरे मेरा बच्चा, वो भी दे दो. नानी के पास में तेरा घेऊन येते का पक्की नानी?
अभी उसको उठा, चार्जर को. हाँ हाँ, दे मामा के पास. <laughs> आया भाजा. <laughs> अंकल को बता, अंकल को बोलो और.
सवय घाण म्हणते की नसते की.
असं कसं केलीस तरी? इथे आमची चालली रसाची तयारी आणि शंभूने आंघोळ केलेली आहे. किचन पण झालेलं आहे सगळं. आता माझी आंघोळ राहिली फक्त.
कढई मोकळी टाकून खरकट.
त्यात आहे, शंभूसाठी ठेवली मटकी, मोड आलेली मटकी.
कधीवर भांड.
तर फायनली आपला वेट संपलेला आहे आणि रिक्षा आलेली आहे आपल्या कॅम्पमध्ये. तर आपले पाहुणे सुद्धा आलेले आहेत आणि तुम्हाला दिसत असतील, बऱ्याच जणांनी ओळखलं पण असेल कोणी. आणि पाऊस पण झाला होता, पाऊस सुरू झाला होता नुकताच, पण खूप जणांना ओळखू आलं असेल की कोण आले म्हणून. अजून चेहरा न बघताच बऱ्याच जणांनी ओळखलं असेल की कोण आले ते. तर हा पप्पा आलेत. मम्मी अगोदर आलती तेव्हा पप्पा फक्त हैदराबादपर्यंत आलते सोडायला. तिथून पुढे मम्मी आणि शंभू एकटेच आलेले. मग आता मम्मीला घ्यायला मी म्हटलं पप्पा तुम्ही इकडेच या. मग पप्पा आता इकडे आलेले आहेत आणि अजून भरपूर सामान माझ्यासाठी घेऊन आलेले गावाकडून, खायचं वगैरे किंवा यांच्यासाठी माझ्यासाठी भरपूर सामान त्यांनी आणलेलं. तर फायनली शंभू आला. मम्मीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता तुम्ही. आता जवळजवळ 15-20 दिवसांनी मम्मीनी पप्पाला पाहिलं होतं, तर मम्मीच्या हा चेहऱ्यावरती हसूच हसू होतं. आणि पप्पा आलेले, त्यांना पण आता कालपासून ट्रॅव्हलिंग सुरू होतं, काल सकाळपासून. मग आले, आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले. मग मम्मीने त्यांना नाश्ता म्हणजे जेवणच बनवून घेतलेलं आम्ही, मम्मीने दिलं. मग आई वगैरे ते सगळे आले, आरती पण खालीच होती. नंतर मग हे दुपारी आले 1 वाजता, पप्पा झोपले नंतर सकाळ सकाळ. पप्पा 10-11 वाजताच आलेले. मग नंतर हे 1 वाजता आल्यानंतर मग ह्यांना जेवण दिलं. ह्या शंभूने त्यांच्यासोबतच जेवण केलं. मी पप्पांसोबतच खाऊन घेतलं होतं, त्याच्यामुळे मला काही भूक नव्हती. त्याच्यानंतर पप्पांनी यांच्यासाठी शर्ट आणले होते. तर आता फौजींचं चेंजिंग चाललं होतं, म्हणजे ते बघत होते चेंज करून की शर्ट कोणते कसे बसतायत. मग <clears throat> लाडच लाड, कारण माझ्यापेक्षा जास्त तर यांनाच काही काही घेऊन आले ते पप्पा येताना गावाकडून. तर मग ते सगळे ड्रेस वगैरे चेंज वगैरे केले त्यांनी. तर तोपर्यंत ते ओरडत होते की माझ्याकडे कॅमेरा करू नको, करू नको, करू नको म्हणून. पण फायनली नंतर त्यांनी एक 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 शर्ट घालून बघितला. त्यातला एक दोन शर्ट त्यांना थोडेसे कमी बसत होते. 3 शर्ट आणलेले, त्यातला एक शर्ट थोडा कमी पडत होता. मग एक शर्ट आम्ही रिटर्न केलं पप्पांसोबतच आणि 2 शर्ट फौजींना ठेवले. मग आम्ही त्यांचं तेच सुरू होतं, माझा फोटो काढ आणि मला दाखव आणि हे कर आणि ते कर. मग त्याच्यामध्येच आमचा निम्मा टाईम निघून गेला. मग पप्पांना आराम करायला काही भेटलाच नाही. जवळजवळ 2-2.5 वाजलेल्या, कारण हे आल्यानंतर 1 वाजता परत पप्पा उठले होते झोपेतून. मग आराम काही झालाच नाही, जवळजवळ बोलत वगैरे बसले. त्याच्यानंतर बाहेरचं नेचर तुम्ही बघू शकता, पावसाचं वातावरण झालेलं एकदम इव्हिनिंगच्या टायमिंगला 4-5 वाजता. त्याच्यामुळं मग पप्पा घरीच थांबले, कारण आता कालपासून ट्रॅव्हलिंग सुरू होतं पप्पांचं. त्याच्यामुळे नंतर आम्ही गेलो पुष्पाताईंकडे, म्हणजेच मी त्यांना एक मोठ्या बहिणीसारखं समजते आणि बऱ्याच जणांनी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये त्यांना पाहिलं पण असेल, व्लॉगमध्ये पण पाहिलं असेल. तर मग आम्ही गेलो, गेल्यानंतर मग त्यांनी मम्मीला मस्त असं नाश्ता वगैरे बनवला होता. त्यांची आमची रिया छोटीशी, तर तिचं ड्रॉइंग सुरू होतं आणि मी पण बसलेली मस्त आणि तिचं चाललेलं. मग तिला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि तिची हँडरायटिंग एवढी सुंदर होती, मम्मीला खूप जास्त आवडली हँडरायटिंग तिची. तिचा स्टडी सुरू होता आणि मग शंभूने त्याचा व्हिडिओ घेतला, कारण मी मम्मी आणि ताई बोलत बसलेलो, शंभूकडे फोन होता. मग शंभूने तिचे ते सगळं ते रेकॉर्ड करून घेतलं, तिचं ती हँडरायटिंग तिने केलेली. त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून गेलो बड्डे पार्कला. मी, पुष्पाताई होतो, आरती होती आणि मग हे आल्यानंतर मम्मी होती. मग सगळे मिळून आम्ही बड्डे पार्कला गेलो, त्यांना बड्डे पार्क वगैरे फिरवलं. त्याच्यानंतर हे आमच्या आईची नखरे सुरू होते, त्याला फोटोज काढायचे होते, इकडे तिकडे जायचं होतं. मग ते झाल्यानंतर शंभू आईला घेऊन गेला फोटोज काढायला आणि आम्ही असंच बोलत बसलेलो सगळे मिळून. तर खूप छान वाटलं, म्हणजे पप्पा आलेले आले आणि ते गेलेले दिवस म्हणजे आलेत खरं, पण असं वाटत होतं की बाई अजून खूप दिवस थांबावं, खूप दिवस थांबावं, कारण असा टाईम पटपट पटपट निघून जात होता. रात्र पण झाली, 7-7:30 वाजल्या होत्या. आणि मग ह्यांनी आम्ही बाहेर गेल्यानंतर मोमोज घेतले होते, पाणीपुरी वगैरे घेतलेली, चाट घेतलं होतं. तर हे घेऊन आले होते, कारण हे लवकर आलते ड्युटीवरून, सो त्यांना पण टाईम होता. मग आम्ही सगळे मिळूनच आलतो. मग आम्ही मस्त असं सर्वांनी मिळून खाल्लं आणि त्याच्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग ते गप्पामध्येच आम्हाला टाईम निघून गेला. कसा टाईम निघून गेला हे पण नाही समजलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. हेच पप्पा आले आणि खूप छान वाटलं, सगळेजण खुश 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 होते. शंभू काय व्हिडिओमध्ये येत नाही, त्याला आवडतच नाही व्हिडिओमध्ये यायला. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं तुमचं प्रेम द्या, कारण इथे आम्ही बोलत होतो काही काही वेगवेगळं, त्याच्यामुळे मी इथे आवाज ब्रेक केलेला आहे आणि मी स्वतःच रेकॉर्ड केले. आणि हे आहे आमचं सुंदर असं बड्डे पार्क फूड फन, म्हणजेच इथे आम्ही बड्डेज वगैरे पण होतात इथं, पार्टीज वगैरे, आणि इथे रोजची रोज डेली आपल्याला खायला पण मिळतं.